शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, ढिसाळ प्रशासनाचा, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या कृषी विभागाचा, शेतकरी संघटनेचा.
कृषी अधिकारी कार्यालयात आला होता, तुमची चर्चा झाली कृषी अधिकाऱ्यांसोबत, काय नक्की घडली त्याची?
आज आज सातारा जिल्ह्यातले खटाव तालुक्यातले शेतकरी यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालं. एक सांगली जिल्ह्यातला नर्सरी आहे, त्या नर्सरीने यांना रोपं प्रोव्हाइड केली होती आणि ते रोपं ज्यावेळेस रोप लागण झाल्यापासून त्याला फुलकळ येण्याचा एक ठराविक कालावधी असतो, पण लागण झाली आणि एक आठ दिवसातच ह्या आठ ते दहा दिवसामध्ये ह्याला फुलकळ यायला लागली. त्यामुळं शास्त्रज्ञांना तिथं असा अहवाल दिला आहे की ही सीड्स जे कंपनीचं जे त्या नर्सरीवाल्याचं जे रोप आहे ती रोपवाटिकाच फ्रॉड आहे आणि ती असंख्य शेतकऱ्यांना आजपर्यंत लुटत आलेले आहेत. फक्त आता ह्याला पर्याय एकमेव ह्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं कृषी विभाग राहतो. कृषी विभागाने ह्यांना सहकार्य ज्या पद्धतीनं केलेलं पाहिजे त्या पद्धतीनं कृषी विभाग यांना सहकार्य करताना कुठेही दिसत नाही. आज आम्ही हे सगळे शेतकरी, आज असंख्य शेतकरी आहेत सातारा जिल्ह्यातले, ह्या शेतकऱ्यांच्यावर आज हे आसमानी संकट आलेले आहे. पण ह्याला प्रशासन किंवा असणारा जो कृषी विभाग आहे तो कुठेही मदत करताना कुठेही दिसत नाही. ज्या पद्धतीने मदत केली पाहिजे तो पद्धतीने मदत केली पाहिजे. आज ह्या शेतकऱ्यांनी मागायचा कुणाकडं? आज हे सगळे शेतकरी संघटनेकडंच आज ह्यांनी धाव घेतली. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्हाला मदत मिळावी, आम्हाला काहीतरी आमच्या जे कर्ज आज लाखो रुपयाचं त्यांचं नुकसान झालंय, कितीतरी शेतकरी जसे की त्यांनी आज त्यांच्या घरातलं सोनं नाणं असेल ते बँकेत ठेवून ह्या कॅप्सिकमच्या त्या नर्सरीतनं सीड्स घेतले. आता तो नर्सरीवाला एक बनाव करतोय की मी पावतीच दिली नाही.
काय आता तुमच्या नेमकं आता ह्याच्यात नेमकं काय धोरण आहे?
माझं एकच धोरण आहे की ह्या सरकारचं जे धोरण आहे हेच ह्या शेतकऱ्यांचं मरण आहे. हे कुठंतरी ही व्यवस्था थांबली पाहिजे आणि मी शेतकरी संघटनेच्या वतीनं ह्या कृषी विभागाचा निषेध करतो. असंख्य शेतकरी आजपर्यंत लूट करत आलेत, ह्याच्यावर कुठल्याही या प्रशासनाचा कुठलंही वचक नाही, दबाव राहिलेला नाही. त्यामुळे ही शेतकरी असंख्य शेतकरी आणि शेतकरी सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे ह्या कलर कॅप्सिकमचं. आज एकशे चाळीस रुपये ते शंभर ते एकशे चाळीस रुपये कॅप्सिकमचा रेट आहे. आज ह्यांनी कितीतरी कोटी रुपये झाले असते ह्यांचे, पण त्याच्यावर ह्यांना सगळं ह्या फक्त नर्सरीच्या आणि ह्या कृषी विभागाच्या पंचनाम्यांना कुठेही त्यांना काही कुठली मदत झाली नाही. मी आम्ही सर्व मिळून हे शेतकरी मिळून ह्या नर्सरीचा किंवा असणाऱ्या प्रशासनाचा कृषी विभागाचा निषेध करतो.
नाव सांगा.
नमस्कार, मी जयवंत एकनाथ जगदाळे, राहणार औंधचा शेतकरी आहे. नानाच्या वतीनं मी आज सातारा जिल्हा कृषी विभागला आलो तर तिने हात झटकले. तिने एकच सांगितलं की बाबा काय नाही, त्यांचा आम्ही परवाना रद्द केला आहे. परवाना रद्द रद्द केला, पण त्याचा मला काय फायदा? माझं लाखो रुपयाचं नुकसान झालं. मी माझ्या मित्रमंडळीकडून काय कर्ज घेतलंय, सोनं नाणं गहाण ठेवलंय, त्या शेतीत खर्च केलाय आणि मला त्यातून एकही रुपयाची मिरची विकता आली नाही. शिमला मिरचीमध्ये माझं करोडो रुपयाचं नुकसान झालं. मी नक्की करायचं काय? माझं अतिशय मोठं नुकसान झालं. माझी अपेक्षा एकच होती की कृषी विभागानं तातडीनं त्या गोष्टीवरती लक्ष घालून मला न्याय मिळवून द्यायला पाहिजे होता, पण तो मला न्याय मिळाला नाही. आज माझ्या मी मीडियाच्या समोर कमीत कमी ही माझी तिसरी वेळ येण्याची आहे. खऱ्या अर्थानं मला जर न्याय जर मिळेल अशा अपेक्षा आहे तर ती फक्त मीडियाच्या माध्यमातूनच मला मिळणार आहे. एक शेतकरी संघटनेची मला अतिशय मदत लाभलेली आहे, माझे ग्रामीणची म माणसं आहेत त्यांच्या मदत लाभलेली आहे, तिने माझं मनोबल वाढवलेलं आहे. मी पूर्ण ह्याच्यामध्ये खचलेलो होतो. जी काय सिनियर लेवलची माझी संबंधित माणसं होती, माझी मागणी एकच आहे की मला शासनाकडून मदत मिळावी, माझं झालेलं नुकसान मला मिळावं, ही माझ्या अंतरात्म्यापासून इच्छा आहे.
काय आता तुमची मागणी काय? आज शेतकरी संघटनेनं काय केलं?
आज शेतकरी संघटनेनं तिथं आज कृषी विभागाला आम्ही घेराव घातला होता.
नाही, आज कृषी विभागाने.
नानाने आमच्या माझ्या वतीनं भरपूर काय नाना शेतकरी संघटनेचे बोललेत, पण तिने हात झटकलेत, पुरेपूर हात झटकलेत. तिने सांगितलं ग्राहक न्यायालयात जावा. ग्राहक न्यायालयानं जर मला समजा एक वर्ष लावलं न्याय द्यायला तर माझं मला नुकसान मिळणार कधी? रब्बीचं मी पीक घेणार कसं? माझ्याकडे एकही रुपया आज बॅलन्स नाही.
ओके. नुकसान झालेलं असल्याची ते व्यथा घेऊन इकडे आले होते आणि एकंदरीतच त्यांची मागणी अशी आहे की आम्हाला कृषी विभागाकडून नुकसान भरपाई मिळावी. नेमकी काय परिस्थिती आहे आणि यावर आत्ता जी चर्चा झालेली आहे काय सांगाल?
हो, ते शेतकऱ्यांची आता तक्रार आहे की ढोबळी मिरचीचे जे रोपे आहेत ती निकृष्ट दर्जाची दिलेली आहेत. त्या अनुषंगाने जे काही मार्गदर्शक सूचना असतात कृषी विभागाच्या की ती तक्रार आल्यानंतर त्या समितीने पाहणी करून अहवाल देणं अपेक्षित असतं. तर तो अहवाल समितीनं दिलेला आहे. ती रोपवाटिका ही सांगली जिल्ह्यातली असल्यामुळं तिथ तिथले जे परवाना अधिकारी आहेत त्यांनी त्या नर्सरीचा परवानासुद्धा रद्द केलेला आहे. आणि आपला जो बियाणे कायदा आहे त्याच्या अंतर्गत अशी तरतूद आहे की ती तो जो पंचनामा समितीने केलेला असतो तो पंचनामा घेऊन शेतकऱ्यांनी ग्राहक मंचामध्ये न्याय मागणं अपेक्षित आहे. आणि त्यानुसार कृषी विभाग शेतकऱ्यांना त्या त्याच्या अनुषंगानं पण मार्गदर्शन करत आहे आणि शेतकऱ्यांना इथून पुढं पण त्याच्या त्या तक्रारीच्या अनुषंगाने कृषी विभाग हा मदत करणार आहे त्यांना त्यांना सर्व.
एकंदरीत शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की कृषी विभागानंच याची मदत द्यावी.
सध्या तर कृषी विभागात म्हणजे तसं कायद्यामध्ये तसेच मदतीचं कुठली तरतूद नाही डायरेक्ट कृषी विभागाने देणं.
कायद्यानुसारच त्यांनी ग्राहक मंचामध्ये जाऊन मदत घेणं अपेक्षित आहे त्याच्या संदर्भात.
बियाण्याच्या पावत्या घ्याव्यात शेतकऱ्यांनी.
आणि
हां, आणि आव्हान काय करताल तुम्ही शेतकऱ्यांना की असं जर पुन्हा काय झालं तर काय सांगाल?
आणि आणि या प्रकरण प्रकरणामध्ये असं दिसून येते की थोडंसं शेतकऱ्याकडं खरेदीची पावती उपलब्ध नाही, परंतु इतर त्यांच्याकडचे जे काही पैसे ट्रान्सफर केलेले आहेत किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग आहे ते आहे. परंतु आमच्या कृषी विभागाचं असं आव्हान राहील की शेतकऱ्यांनी इथून पुढं कुठलीही बी बियाणे खते खरेदी करत असताना रितसर पावती घेणं आवश्यक आहे आणि जे काही परवानाधारक दुकानदार आहेत त्यांच्याकडूनच खरेदी करावी असं एक मी या प्रकरणी आवाहन करतो.